सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये कुशीत वसलेलं हे सातारा शहर आणि या सातारा शहराच्याच बाजूला असलेले हे सात पर्वतरांगांमधील अजिंक्यतारा ही पर्वतरांग आणि या पर्वतरांगेवरती आज अनावळे या ठिकाणी चौथे शब्दवेल साहित्य संमेलन भरले आहे. श्रीलीला या रेस्टॉरंटच्या रिसॉर्टमध्ये हा सगळा सोहळा पार पडतो आहे आणि या निसर्ग अशा वातावरणामध्ये माझ्या गोंडर या कादंबरीला अतिशय सन्मानाचा स्वर्गीय नर्मदाबाई धर्माळे हा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मीकांत देशमुख सर यांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात आला. खरोखरच एक वेगळा आनंद आहे की या पर्वत रांगांच्या आणि पर्वतरांगांमध्ये वाहणाऱ्या कृष्णा आणि कोयना या नद्यांच्या तीरावरती हा असा दैदिप्यमान सोहळ्यामध्ये हा पुरस्कार या ठिकाणी वितरित झाला. एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांनी दणदणून गेलेला हा परिसर, तर दुसरीकडे कराडच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाणांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा परिसर. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून हे नवचैतन्य सळसळून वाहताना आपल्याला पाहायला मिळतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा <coughs> याच ठिकाणी लिहिली गेली. अशा या पराक्रमी परिसरामध्ये आणि निसर्गरम्य परिसरामध्ये माझ्या गोंडर या कादंबरीला स्वर्गीय नर्मदाबाई धर्माळे हा अतिशय सन्मानाचा पुरस्कार लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि खरं तर ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. या भूमीला मी नतमस्तक करतो. धन्यवाद.